Hello friends, so या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील सर्वात कमी फीजवाले कॉलेज कोणते असणार आहेत. सो तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला कमी दरामध्ये एकदम जर करेक्ट काउन्सिलिंग जर तुम्हाला हवी असेल तर त्याच्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. सो बघा, आता मी हे सर्व वीस कॉलेजेसची एक लिस्ट तयार केली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बी एम एसचे प्रायव्हेट कॉलेजमध्ये सर्वात कमी फीजवाले हे कॉलेज आहेत. Okay, B A M S private college lowest प्राईजवाले, lowest फीजवाले. Okay, so बघा, आता सर्वात फर्स्ट जे आहे ते आहे एम यू पी एस आयुर्वेदिक महाविद्यालय रिसोड वाशिम. ओके, सो हे सर्वात कमी फीज ते सर्वात म्हणजे याच्यापैकी जास्त फीज हे आहेत. ओके, सो ऐंशी हजार ही वार्षिक फीज त्या कॉलेजची आहे. ओके, then नंतर आहे एस अण्णासाहेब डांगे आयुर्वेदिक कॉलेज आष्टा सांगली. ओके, सो याची फीज आहे वार्षिक एक लाख सात हजार पाचशे एवढी. ठीक आहे. नंतर आहे एस आर चुनावाला चिखलीचं कॉलेज आहे बुलढाणा जिल्ह्यातील, त्याची फीज आहे वार्षिक एक लाख नऊ हजार पाचशे एवढी. ठीक आहे. सो जसं जसं आपण खाली जाऊ तशी तशी फीज ही वाढणार आहे. ओके, त्यानंतर आहे के सी अजमेरा आयुर्वेदिक महाविद्यालय देवपूर धुळे, त्याची वार्षिक फीज आहे एक लाख अठ्ठा अठरा हजार. ठीक आहे. त्यानंतर आहे के डी एम जी आयुर्वेदिक महाविद्यालय चाळीसगाव. ओके, सो याची वार्षिक फीज आहे एक लाख वीस हजार पाचशे एवढी, बरोबर. त्यानंतर आहे ज्युपिटर आयुर्वेदिक महाविद्यालय नागपूर, नागपूरचं कॉलेज आहे, हे चांगलं कॉलेज आहे, त्याची वार्षिक फीज आहे एक लाख तेहतीस हजार एवढी. ओके, त्यानंतर आहे डॉक्टर राधाकिशन सॉरी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आयुर्वेदिक कॉलेज अहमदनगर, सो याची वार्षिक फीज आहे एक लाख पस्तीस हजार एवढी आहे. ठीक आहे. त्यानंतर एस के आर पांडव आयुर्वेदिक कॉलेज नागपूर, याची वार्षिक फीज आहे एक लाख सत्तेचाळीस हजार एवढी. ओके, त्यानंतर आहे शिवाजीराव पवार आयुर्वेदिक कॉलेज अहमदनगर, याची वार्षिक फीज आहे एक लाख पन्नास हजार एवढी. ओके, सो हे जे आहे एक लाखाच्या पर्यंत आहे, एक लाखाच्या वरतीच असणार आहे, कारण प्रायव्हेट कॉलेज आहे. ओके, जर याच्यापेक्षा कमी फीज जर आपण बघितले तर ते तर आपल्याला गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तिथे आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. Then नंतर आहे आयडियल कॉलेज ऑफ आयुर्वेदा पालघरचं कॉलेज आहे हे, आणि याची फीज आहे एक लाख पन्नास हजार एवढी वार्षिक. ओके, त्यानंतर गोविंदराव वंजारी आयुर्वेदिक कॉलेज नागपूर, त्यानंतर याची फीज आहे वार्षिक दीड लाख एवढी. त्यानंतर आहे डॉक्टर दीपक दीपक पाटील आयुर्वेदिक कॉलेज कोल्हापूर, याची वार्षिक फीज आहे एक लाख एकावन्न हजार. त्यानंतर मातोश्री आयुर्वेदिक महाविद्यालय एकलहरे नाशिकचं कॉलेज आहे, याची वार्षिक फीज असणार आहे एक लाख एकावन्न हजार एवढी. ओके, त्यानंतर आहे अशोकराव माने आयुर्वेदिक कॉलेज वडगाव कोल्हापूरचं. ओके, याची वार्षिक फीज ला फीज आहे एक लाख चोपन्न हजार एवढी. त्यानंतर आहे श्रीमती शालिनीताई मेघे आयुर्वेदिक कॉलेज भिलेवाडा भंडाराचं कॉलेज आहे. त्याची वार्षिक फीज आहे एक लाख चौपन्न हजार एवढी. ठीक आहे. त्यानंतर आहे B S D T Ayurvedic medical college Wagholi Pune, one of the टॉपचं college आहे प्रायव्हेटमधून. त्याची फीस देखील कमी आहे एक लाख चोपन्न हजार एवढी. त्यानंतर आहे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे आयुर्वेदिक कॉलेज माजलगाव बीडचं कॉलेज, सो याची वार्षिक फीस आहे एक लाख बासष्ट हजार एवढी. ठीक आहे. त्यानंतर आहे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नालासोपारा, त्याची वार्षिक फीज आहे एक लाख चौसष्ट हजार एवढी फीस आहे. आता ठीक आहे. त्यानंतर आहे दत्ता मेघे आयुर्वेदिक कॉलेज नागपूर, हे सुद्धा एक छान कॉलेज आहे. सो याची फीज आहे वार्षिक एक लाख पासष्ट हजार एवढी. त्यानंतर शां शांताबाई शिवशंकर आयुर्वेदिक कॉलेज सांगली, याचं वार्षिक फीज आहे एक लाख पासष्ट हजार. आता हे फीस तुम्हाला जास्त वाटत असेल बरोबर, पण प्रायव्हेटमध्ये याच्याहून देखील जास्त फीसचे कॉलेज आहेत. दीड लाख, आता हे किती एक लाख पासष्ट हजार. अजून असे दोन तीन कॉलेजेस आहेत सेम फीजवाले. त्याच्यानंतर एक लाख नव्वद हजार, दोन लाख, नंतर अडीच लाख, त्यानंतर तीन लाख आणि तीन लाख वीस हजारपर्यंत देखील कॉलेजची फीस ही आहे बी एम एस प्रायव्हेट कॉलेजेसची. म्हणून हे जे आहे हे त्यापैकी कमी फीजवाले कॉलेजेस आहे. ठीक आहे. तर तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये याच्यानुसार तुमची प्रेफरन्स लिस्ट ही चॉईस फिलिंगसाठी तुम्ही भरू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्ही ते भरू शकता, तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे ते. ठीक आहे. जर तुम्हाला करेक्ट काउन्सिलिंग पाहिजे असेल तर खाली दिलेला नंबर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. Thank you.